पोहे आणि भरपूर भाज्या घालून आपण आज मस्त असा पोह्यांचा नाश्ता तयार करणार आहोत. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी 1 कप पोहे घेतलेले आहेत. हे आपण कांदा पोहेला जे पोहे घेतो ते जाड पोहे आहेत. जाड किंवा पातळ कुठलेही पोहे तुम्ही इथे वापरू शकता. आता पोहे आपल्याला 5 ते 7 मिनिटं व्यवस्थित भिजत घालायचे आहेत, त्यामुळे ह्यामध्ये पाणी घालायचं आणि एक 5-7 मिनिटं आपल्याला हे मस्त असं भिजत ठेवायचं आहे. 5-7 मिनिटांनंतर पोहे चांगले फुलून येतात, तर ह्यातलं पाणी काढून टाकायचं. पोहे चांगले पिळून घ्यायचे. आता इथे मी पोहे चांगले पिळून घेतलेले आहेत. थोडंसं आपण ह्याला मळून घ्यायचं, कुस्करून घ्यायचं. तुम्ही हे हाताने सुद्धा कुस्करून घेऊ शकता. इथे मी घेतलेले आहेत 3 उकडलेले बटाटे. मध्यम आकाराचे हे बटाटे आहेत आणि मस्त असे हातानेच मॅश करायचे. सर्व बटाटे हाताने व्यवस्थित मॅश करून घ्यायचे आणि त्यानंतर पोहे आणि बटाटा मस्त असा एकजीव करून घ्यायचा आहे. बटाटा घातल्याने हा नाश्ता अतिशय स्वादिष्ट तर बनतोच आणि बटाट्याने बाइंडिंग पण चांगलं येतं, त्यामुळे बटाटा आवश्यक आहे. आता हे मॅश करून झाल्यानंतर इथे मी भरपूर भाज्या घेतलेल्या आहेत. गाजर आहे, कोबी आहे, कांदा आहे, फरसबी आहे, बीट आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आहे. तर तुमच्याकडे ज्या भाज्या असतील, ज्या आपण कच्च्यासुद्धा खाऊ शकतो, अशा भाज्या ह्यामध्ये घालायच्या आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ह्या भाज्या कमी जास्त करून घेऊ शकता. तर आता ह्या सर्व भाज्या आपल्याला एकजीव करून घ्यायच्या आहेत. आता भाज्या घालताना त्या अशाच भाज्या घालायच्या की ज्या आपण कच्च्या पण खाऊ शकतो. त्यामुळे काय होतं, आपल्याला वेगळ्या भाज्या शिजवून घेण्याची गरज नाही, झटपट हा नाश्ता तयार होतो. आता हे सर्व मी एकजीव करून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये मसाले घालूया. तर इथे मी घातलेला आहे धणा पावडर 1 मोठा चमचा, अर्धा चमचा मी जिरा पावडर घातलेला आहे, गरम मसाला घेतलेला आहे अर्धा चमचा, चाट मसाला घेतलेला आहे 1 छोटा चमचा. इथे मी घेते आहे काळी मिरी पूड, एक पाव चमचा मी काळी मिरी पूड घेतलेली आहे, हळद घेतलेली आहे अर्धा चमचा, लाल तिखट 1 छोटा चमचा आणि इथे मी 2 हिरव्या मिरच्या आणि 2 लाल मिरच्या अशा 4 मिरच्या घेतलेल्या आहेत. आलं घेतलेलं आहे 1 इंच, लसूण 4 पाकळ्या घेतलेल्या आहेत, बारीक करून घेतलेला आहे. चवीनुसार ह्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि हे सर्व आता आपल्याला मस्त असं एकजीव करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर चाट मसाला नसेल तर तुम्ही आमचूर पावडर वापरू शकता. आमचूर पावडर पण नसेल तर लिंबूचा वापर इथे करून घेऊ शकता, त्यामुळे चांगली टेस्ट ह्याला येते. इथे बाइंडिंगसाठी मी तांदळाचं पीठ वापरणार आहे, त्याऐवजी तुम्ही बेसन वापरू शकता किंवा मग तुम्ही ब्रेडक्रम्स वापरू शकता. तर तांदळाचं पीठ लागेल तसं आपण इथे वापरणार आहोत. मी 1 वाटी तांदळाचं पीठ इथे घेतलेलं आहे, त्यातलं अर्धं पीठ इथे मी वापरलेलं आहे. तर इथे आता बघा अर्धी वाटी पीठ मला लागलेलं आहे आणि हे पीठ मी व्यवस्थित तयार करून घेतलेलं आहे. हा गोळा छान असा एकजीव करून घेतलेला आहे. आता हात स्वच्छ धुवायचे, हाताला थोडंसं मी तेल लावलेलं आहे आणि ह्यातला छोटासा पोर्शन आपण काढून घ्यायचा, चांगला गोल करायचं, मळून घ्यायचं आणि ह्याचं मस्त अशी टिक्की तयार करायची.
थोडंसं हाताने प्रेस करायचं आणि ह्याचे काठ फुटतात, त्यामुळे ते काठ व्यवस्थित करून घ्यायचे. आणि अशा प्रकारे आपण हे पोह्यांचे कटलेट तयार करणार आहोत. अगदी झटपट बनणारा नाश्ता आहे. तुम्ही हा नाश्ता पार्टीसाठी तयार करून घेऊ शकता. छोटासा घरी समारंभ असेल किंवा पाहुणे आले असतील तर त्यांच्यासाठी तयार करून घेऊ शकता. आणि हे जे मिश्रण आहे ते तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून आयत्या वेळी कधीही तयार करून घेऊ शकता. तर असा हा मस्त नाश्ता आपण आज तयार करणार आहोत. तर याच पद्धतीने मी ही दुसरी टिक्की पण तयार करून घेतली आहे. तुम्ही याला कटलेट म्हणू शकता, टिक्की म्हणू शकता, वडा म्हणू शकता. याच पद्धतीने मी बाकीच्या सर्व टिक्की तयार करून घेणार आहे. तर इथे घेतलेल्या साहित्यापासून 25 टिक्की तयार झालेल्या आहेत. आता इथे मी घेतलेले आहेत 4 ब्रेड स्लाइस. तर इथे मी ब्राऊन ब्रेड घेतलेला आहे, त्याऐवजी तुम्ही व्हाईट ब्रेड पण घेऊ शकता. आणि ह्याचे आपण ब्रेड क्रम्स तयार करू. तर इथे बघा, मिक्सरला मी हे बारीक करून घेतलेलं आहे आणि हे ब्रेड क्रम्स तयार झाले. आता ह्याला आपण बाजूला ठेवून देऊया. इथे पहा, मस्त असे ब्रेड क्रम्स तयार झालेले आहेत. आता यानंतर आपण एक पेस्ट तयार करणार आहोत. तर इथे मी घेतलेला आहे कॉर्नफ्लॉवर 2 चमचे आणि मैदा घेतलेला आहे 2 चमचे. तर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर फक्त मैदा घेतला तरीसुद्धा चालेल किंवा मग फक्त कॉर्नफ्लॉवर घेतलं तरीसुद्धा चालेल. यामध्ये थोडंसं मी मीठ घातलेलं आहे आणि ह्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालून ह्याची एक पातळ पेस्ट तयार करायची आपल्याला. तर इथे मी थोडं थोडं पाणी घालून मस्त अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. अगदी पातळ करायची, खूप जाड ठेवायची नाही आहे. ही पेस्ट आपण तयार करून घेतलेली आहे. आता हिला आपण बाजूला ठेवून देऊया आणि पुढची प्रोसेस आपण करणार आहोत. तर इथे ब्रेड क्रम्स पण आपले तयार आहेत, टिक्की पण आपल्या तयार आहेत. तर आता आपली सर्व तयारी झालेली आहे. ह्या ज्या टिक्क्या आहेत त्या ह्या पेस्टमध्ये आपण मस्त अशा बुडवून घ्यायच्या, चांगलं त्याला घोळवून घ्यायचं आणि त्यानंतर ब्रेड क्रम्स लावून घ्यायची. तर इथे हे असं ब्रेड क्रम्समध्ये ठेवून द्यायचं आणि वरूनही ह्याला मस्त असे ब्रेड क्रम्स लावायचे. मस्तपैकी सर्व पसरवून घ्यायचं आणि हाताने थोडंसं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे मग हे जे ब्रेड क्रम्स आहेत ते सुटणार नाहीत किंवा तेलामध्ये स्प्रेड होणार नाहीत. तर त्याला चांगलं असं प्रेस करून घ्यायचं आणि इथे बघा, हे मस्त कटलेट जे आहेत ते तयार झालेले आहेत. तर याच पद्धतीने मी सर्व कटलेट तयार करून घेते. मस्त असं ह्या पेस्टमध्ये बुडवून घ्यायचं, त्यानंतर ब्रेड क्रम्स त्याला लावायचे आणि थोडंसं प्रेस करून घ्यायचं. अगदी मस्त हे कटलेट तयार होतात, झटपट बनतात आणि खायला तर इतके स्वादिष्ट लागतात की तुम्ही पुन्हा पुन्हा बनवाल, इतके मस्त हे कटलेट तयार होतात. आता इथे मी तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि आता हे कटलेट जे आहेत ते आपण मस्त असे फ्राय करून घेणार आहोत.
एका वेळेला जितक्या टिक्की बसतील तितक्याच ह्यामध्ये घाला आणि आता 2 मिनिटांनंतर ह्याला आपण उलट करायचं आहे. खालची बाजू थोडीशी क्रिस्पी होऊ द्यायची आणि नंतरच ह्याला उलट करायचं आहे. आणि अशा पद्धतीने उलट सुलट करत मस्त ह्याला क्रिस्पी होईपर्यंत आपण तळून घ्यायचं आहे. अगदी स्वादिष्ट हे कटलेट तयार होतात, झटपट बनतात. ह्यामध्ये भरपूर भाज्यांचा समावेश आहे, त्यामुळे मुलांनाही खूप आवडतील. घरातले लहान मोठे सगळेच आवडीने खातील. इतका मस्त पदार्थ झटपट तयार होतो. रोज कांदे पोहे खाऊन जर कंटाळा आला असेल तर कधीतरी हे सुद्धा करून पहा. तुमच्या मुलांचे कोणी मित्रमैत्रिणी आले तर त्यांच्यासाठी पण सुद्धा तुम्ही हे तयार करून घेऊ शकता. छोट्याशा समारंभासाठी हे तयार करून घेऊ शकता. असे मस्त हे कटलेट तयार होतात, करायलाही सोपे आहेत, शिवाय पटकन तयार होतात. तर आता हे मस्त आपण क्रिस्पी तयार करून घेतले आहेत, तर टिश्यू पेपरवर आपण हे काढून घेऊया, म्हणजे ह्याच्यातलं जे एक्स्ट्रा तेल असेल ते निघून जाईल. आता याच पद्धतीने आपण दुसरी बॅच पण तयार करून घेऊया. वरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट असे हे कटलेट मस्त स्वादिष्ट लागतात. मुलांना टिफिनला पण तुम्ही देऊ शकता. कोथिंबीर दहीची चटणी तुम्ही बनवू शकता ह्यासाठी, किंवा मग गोड चटणी तयार करून घेऊ शकता, किंवा मग सॉससोबत खाऊ शकता. नुसतेही खूप छान लागतात. कशाही पद्धतीने तुम्ही ह्याला सर्व करू शकता. चला तर मग बघा, मस्त ही आपली प्लेट तयार झालेली आहे. अगदी क्रिस्पी हे कटलेट तयार झालेले आहेत आणि मी सर्व आता हे कटलेट फ्राय करून घेतलेले आहेत. वरून कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. शिवाय चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.